Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. कुर्ला येथील I T I परिसरात गेल्या वर्षी लागवड करण्यात आलेल्या नऊ हजार झाडांचे अर्बन फॉरेस्ट मंत्री मंगल प्रभात उद्ध्वस्त करून त्या जागी स्विमिंग पूल बांधण्याचा प्रयत्न करत आहेत, असा गंभीर आरोप युवा सेना नेते आणि आमदार आदित्य ठाकरे यांनी केलाय. त्यांनी या प्रकरणाला निसर्गावरील हिंसा असे म्हणत सोशल मीडियावरून तीव्र प्रतिक्रिया दिली. आदित्य ठाकरे यांनी आपल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये म्हटले आहे की ही संपूर्ण लागवड हिंदुस्तान पेट्रोलियम या कंपनीच्या निधीतून झाली आहे. हे अर्बन फॉरेस्ट शहरासाठी मोठी देणगी आहे आणि ते नष्ट करण्याचा प्रयत्न अतिशय निष्काळजीपणाचा आहे, धोकादायक आहे. आदित्य ठाकरे यांनी केंद्र सरकारच्या पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांना पोस्टमध्ये टॅग करत विनंती केली आहे, या प्रकारात त्वरित हस्तक्षेप करावा, कारण हे झाड तोडण्याचे काम आज रात्री सुरू होणार आहे असा अंदाज आहे. ठाकरे यांनी या शहराच्या भविष्यासाठी हानिकारक आणि पूर्णतः अमानवी कृत्य असे संबोधले. देशात गरिबी वाढत असून मोजक्याच धनदांडग्यांच्या हातात पैसा आणि संपत्ती एकवटली असे विधान केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केले होते. या विधानानंतर आता शिवसेना ठाकरे गटाचे मोदी सरकारच्या आर्थिक धोरणावर हल्लाबोल केलाय. देशातील वाढती गरिबी, संपत्तीचे केंद्रीकरण आणि रोजगार निर्मितीतील अपयश यावरून ठाकरे गटाने मोदी सरकारला धारेवर धरलंय. देशात जर तुमच्या म्हणण्यानुसार पाच टक्केच गरीब राहिले असतील तर मग पंच्याऐंशी टक्के जनतेला मोफत धान्य वाटण्याची वेळ तुमच्या सरकारवर का येत आहे, असा सवालही शिवसेना ठाकरे गटाने केलाय. पुणे स्टेशनच्या समोर असलेल्या महात्मा गांधींच्या पुतळ्यावर हल्ला करण्याचा धक्कादायक प्रकार घडला. या प्रकरणी उत्तर प्रदेशातील सूरज शुक्ला नावाच्या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतले. धक्कादायक बाब म्हणजे या आरोपीने कोर्टात न्यायाधीशासमोरही असाच उद्दमपणा केल्याचे समोर आले. या प्रकरणी त्याला एक हजाराचे दंड आणि सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पुणे नाशिक आणि नाशिक मुंबई राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून या दोन्ही मार्गाची अवस्था अत्यंत खराब झाली आहे. वाहतुकीसाठी धोकादायक ठरत असलेल्या या रस्त्यावर अपघातांची संख्या वाढली आहे. ही परिस्थिती लक्षात घेता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांना पत्र लिहून दोन्ही महामार्गांचे तातडीने दुरुस्त करण्याची मागणी केली.
चोरीच्या आरोपात अटक करण्यात आलेल्या सव्वीस वर्ष तरुणाने सहार पोलीस स्टेशनच्या लॉकअपमध्ये कथितपणे आत्महत्या केल्याचं समोर आलंय. या आरोपीचं नाव अंकित रॉय आहे. अंकित एक एअरपोर्ट भागातील एका हॉस्टेलमध्ये शेफ म्हणून काम करत होता. तो आपल्या चार ते पाच मित्रांसह भाड्याच्या घरात राहत होता. अंकितला सहार पोलिसांनी चोरीच्या आरोपाखाली अटक केलं होतं आणि कोर्टात सादरही करण्यात आलं होतं. कोर्टाने नऊ जुलैपर्यंत त्याला पोलीस कस्टडीत पाठवलं होतं. त्याने लॉकअपमध्ये शौचालयात गळफास घेत आत्महत्या केली. मुंबई क्राईम ब्रँच या प्रकरणाचा तपास करत आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील बातमी. राज्याच्या राजकारणात आगामी महापालिका तसेच स्थानिक स्वराज्य निवडणुकांचा मोर्चे बांधणी सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपचे सर्व कॅबिनेट आणि राज्यमंत्र्यांची बैठक बोलावली होती. सोमवारी रात्री मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी ही बैठक पार पडली. या बैठकीमध्ये आगामी काळात होणाऱ्या निवडणुका तसंच पावसाळी अधिवेशन संदर्भात चर्चा झाली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजप मंत्र्यांना महत्त्वाच्या सूचना दिल्या. दिलेल्या खात्यांचे कामकाज व्यवस्थितच करा, जनतेच्या कामाला प्राधान्य द्या, पक्षांच्या प्रामाणिक लोकांना आवर्जून सहकार्य करा, आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका यासाठी दिलेली जबाबदारी यावर लक्ष केंद्रित करा, चुकीची कामे करणाऱ्या कोणत्याही मोहात अडकू नका, पक्षाची प्रतिमा आणि कारभार याकडे लक्ष द्या, असा सल्ला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला. पुणे, सोलापूर आणि नगर जिल्ह्यासाठी जीवनदायी ठरलेलं उजनी धरण एकशे दहा पूर्णांक त्रेसष्ट टीएमसी क्षमतेने भरलं असून उजनी धरणातून आज सकाळी दहा वाजल्यापासून भीमा नदी पात्रात दहा हजार क्युसेक क्षमतेने पाण्याचा विसर्ग सुरू केला जाणार आहे. यामध्ये कमी अधिक प्रमाणात वाढ केली जाऊ शकते. त्यामुळे भीमा नदी काठच्या गावांना धरण प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलाय. माजी सरन्यायाधीश न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड यांनी सरकारी बंगला रिकामा न केल्यामुळे त्यांच्यावर टीका होत आहे, पण त्यांनी हा बंगला का सोडला नाही याचे कारण आता समोर आले. त्यांनी याबाबत प्रसारमाध्यमांशी सविस्तर चर्चा केली. चंद्रचूड यांनी सरकारी बंगला रिकामा न करू शकल्याची आपली अडचण सांगितली. ते म्हणाले, त्यांच्या दोन्ही मुलं सध्या आजाराने ग्रस्त आहेत. एम्स आणि पीजीआय चंदीगड येथील डॉक्टरांची टीम त्यांच्यावर उपचार करत आहे. ते सध्या ज्या बंगल्यात राहतात तिथेच आयसीयू तयार करण्यात आले आहे. त्यामुळे हा बंगला सोडण्यात अडचणी येत आहेत असं त्यांनी स्पष्ट केलं.
राज्य शासनाने सर्व विभागांना दीडशे दिवसांचा उद्दिष्टांचा कार्यक्रम दिलाय. या कार्यक्रमाअंतर्गत आकृतीबंध, नियुक्ती नियम सुधारित करणे, अनुकंप तत्वावरील भरती शंभर टक्के करणे आदी उद्दिष्टे दिली आहेत. या उद्दिष्ट पूर्तीनंतर रिक्त पदांची निश्चिती माहिती समोर आल्यावर या रिक्त पदांसाठी राज्य शासन मेगा भरती करेल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत लक्षवेधी सूचनेच्या उत्तरात सांगितले. अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदांच्या भरतीबाबत सदस्य भीमराव केराम यांनी लक्षवेधी सूचना उपस्थित केली होती. या सूचनेच्या चर्चेदरम्यान सदस्य डॉक्टर नितीन राऊत, नाना पटोले, भास्कर जाधव, सुरेश धस यांनीही उपप्रश्न उपस्थित केले. महाराष्ट्र पराक्रमाची साक्ष असलेली नागपूरच्या भोसले घराण्याशी संबंधित असलेली ऐतिहासिक तलवार महाराष्ट्रात परत आणली जाणार आहे. ही संपूर्ण राज्यासाठी अभिमानास्पद बाब असल्याचे सांस्कृतिक कार्य व माहिती तंत्रज्ञान मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी सांगितले. या तलवारीबाबतचा प्रश्न विधानसभा आणि विधान परिषदेत मांडण्यात आला होता. त्याला उत्तर देताना ही माहिती शेलार यांनी दोन्ही सभागृहाला दिली. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.